आज मला तिसरे खावेसे वाटत होते म्हणून मार्केटमध्ये गेली, पण मार्केटमध्ये मला काही तिसरे भेटले नाहीत. तर हे असे शिंपले भेटलेत. तर या शिंपल्यांना कोकणामध्ये काही ठिकाणी khube म्हणून पण ओळखलं जातं. तर नमस्कार, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर या खुब्यांचं आज मी तुम्हाला सुकं असं झणझणीत तिखलं करून दाखवणार आहे. तसेच या शिंपल्या स्वच्छ कशा करायच्यात आणि त्याचे दोन भाग कसे करायचे हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्णपणे पहा. तर या शिंपल्यांवर खूप वाळू व माती साचलेली असते, त्याच्यामुळे यांना 4 ते 5 पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यावं लागतं. तर मी एका भांड्यामध्ये असे काढून घेते आणि भरपूर पाण्यामध्ये छान असे धुवून घेते. हे हाताने चांगले स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यावे लागतात, त्याच्यामुळे त्याच्यावर साचलेली माती, वाळू किंवा वरती जो रापटपणा असतो पाण्याचा तो पण निघून जातो. तर मी आता हे 5-6 पाण्यामध्ये असे स्वच्छ धुवून घेते आहे. शिंपले पण कसे ओळखून घ्यायचे ते मी तुम्हाला सांगते. जर शिंपल्यांची तोंडं उघडी असली तर ते खराब निघण्याची शक्यता असते, म्हणून शिंपले घेताना नेहमी जे बंद तोंडं असतात ना असे ते बंद तोंडाचे घेतले पाहिजेत. मग ते शिंपले खूपच चांगले असतात आणि टेस्टी पण असतात. तर आता मी तुम्हाला विळीवर हे कसे ओपन करायचे ते दाखवते. आता ही जी शिंपल्याची तोंडाकडची जी बाजू असते ना ती विळीच्या धारेवर ठेवायची आणि प्रेस करायचं अगदी हलक्या हाताने, मग ते ॲटोमॅटिकली ओपन होतं. ओपन झाल्यावर मांस ज्या साईडने चिकटलेलं असतं त्या साईडची शिंपली घ्यायची आणि दुसऱ्या साईडची जी असते ती फेकून द्यायची. तर एकच शिंपली घ्यायची असते ज्या साईडला मांस असतं ती. तर ही जी प्रोसिजर आहे ती अगदी सावधपणे केली पाहिजे. प्रॅक्टिस असते ते फटफट करतात. याला आमच्या कोकणामध्ये करलवणं असं म्हणतात, khube करलवतात. तर तुम्हाला जर अशा पद्धतीने येत असेल तर तुम्ही असं करू शकता, किंवा मग एकदम साधा उपाय असा आहे की टोपामध्ये थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेले khube टाकायचेत आणि एक अशी उकळी आल्यावर लगेच गॅस बंद करायचा. मग ते ॲटोमॅटिकली असे ओपन होतात.
मग त्याचा एक तो रिकामी भाग फेकून द्यायचा आणि ज्याच्यामध्ये मांस आहे तो भाग घ्यायचा. असं पण तुम्ही करू शकता. आता सगळ्या शिंपल्या मी अशा व्यवस्थितपणे साफ करून घेतल्यात. तर वाटणासाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर मी इथे एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे. अजून पण मसाले लागणार आहे ते आपण करता करता बघूया. आता मी इथे एक टोप घेतला आहे, तर त्या टोपामध्ये मी एक 2 ते 3 टेबलस्पून तेल घातलं आहे. तुम्हाला कमी जास्त किती तेल पाहिजे ते तुम्ही इथे घालू शकता तुमच्या मर्जीप्रमाणे. आता तेल माझं गरम झालं आहे, तर मी इथे एक मोठा कांदा अगदी बारीक कापून घातला आहे याच्यामध्ये आणि तो आता तेलावर अगदी छान मी परतून घेणार आहे. वाटणाचं जे मी तुम्हाला साहित्य दाखवलं ते ना, कांदा उभा चिरून घ्यायचा आणि तो थोडा तेलावर परतायचा. त्याच्यानंतर सुकं खोबरं टाकायचं, आलं लसूण टाकायची आणि कोथिंबीर टाकून सगळं एकत्रित परतून घ्यायचं. आता आपला कांदा थोडासा भाजून झाला आहे, परत एकदा झाकण ठेवून मी भाजून घेते. तर बघा आपला कांदा आता जवळजवळ होत आला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं ना आलं लसूण पेस्ट घालूया. हा आपला कांदा लालसर झाला आहे व्यवस्थित. तर त्याच्यामध्ये मी आता हा 1 चमचा छोटा चहाचा आलं लसूण पेस्ट घालते, कारण आपण जे खोबऱ्याचं वाटण केलं आहे ना त्याच्यामध्ये पण थोडं आलं आणि लसणाची म्हणजे आलं लसूण मिरची ती पण पेस्ट आहे, त्याच्यामुळे बघूनच घालायचं. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया, म्हणजे सगळे थोडे थोडे सुके मसाले घालून घेऊयात. हे अर्धापेक्षा कमीच आहे गरम मसाला पावडर आणि 1 चमचा आपला जो घरगुती मसाला असतो तो घालायचा. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडं प्रमाण वाढवू शकता. आता मी इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो अगदी बारीक कापून घालते आणि हे सर्व आता व्यवस्थित असं छान मिक्स करून घेऊया. टोमॅटो पण जरा असा मऊ शिजला पाहिजे. आता जर आपल्याला असं थोडं हे करपल्यासारखं वाटत असेल तर थोडं याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी घालूया, त्याच्यामुळे आपले जे हे मसाला आहे तो करपणार नाही. पाणी घालताना ते थोडं कोमट किंवा गरम घालायचं, त्याच्यामुळे आपली टेस्ट पण बदलणार नाही. थंड पाणी घातलं तर टेस्ट बदलते. आता परत एकदा हे व्यवस्थित असं झाकून ठेवूया. हे सगळं करताना गॅस जो आपला आहे तो एकदम मंद आचेवर ठेवायचा.
बघा आता मी उघडले तर आपला टोमॅटो पण जवळजवळ शिजत आला आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आपण जो नेहमी पदार्थ करतो ना त्याचा जो हा मसाला असतो ना तोच मेन असतो. हा मसाला व्यवस्थित जर आपण भाजला तर त्याची टेस्ट बिघडत नाही. अर्धा कच्चा मसाला जर राहिला तर चवीमध्ये पण फरक पडतो. तर आता मी इथे जे वाटण बनवून घेतलं होतं ना कांदा खोबरा, ते वाटण मी याच्यामध्ये 2-3 चमचे टाकते आहे. जास्त वाटण टाकलं तर ते वाटणाची चव जास्त येईल आणि खुब्यांचा जो ओरिजिनल शिंपल्यांचा जो ओरिजिनल हे आहे चव ती त्याच्यामध्ये गायब होते, म्हणून खोबरं पण टाकताना थोडंसंच टाकायचं. पण ह्या खुब्यांना खोबरं टाकूनच चव भारी येते, म्हणून मी आता 2 ते 3 चमचे खोबरं टाकलं, ते पण थोडंसं असं परतून घेते मी. आता आपलं खोबरं थोडं परतलं आहे, थोडं झाकण ठेवूया आणि थोडंसं परतून घेऊया, त्याच्यामुळे चव अजून छान येईल. तर एक 2-3 मिनटांनी मी परत उघडलं तर बघा आपलं खोबरं पण थोडंसं भाजलं गेलं आहे. मला थोडंसं अजून हे वाटतंय खोबरं कच्चं, तर थोडं मी अजून एकदा ताट ठेवून थोडंसं एक 2-3 मिनटासाठी झाकून ठेवते, मग आपला मसाला एकदम छान होईल. तर इथे बघा हे झालं आहे, जवळजवळ होत आलं आहे आता. आता ह्याच्यामध्ये मी साईडने आपल्या मसाल्याला तेल पण सुटलं आहे, तर आता ह्याच्यामध्ये मी शिंपल्या घालून घेते. आता इथे एक लक्षात घ्यायचं की हे जे शिंपल्यांचं पाणी आहे त्याच्यामध्येच हे शिंपले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. अजून जास्त पाणी घालायचं नाही, त्याच्यामुळे ते पातळ होईल. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाणी वगैरे वाढवू शकता, पण पाणी घालताना ते पाणी गरमच घालावं लागेल. तर हे बघा हे सगळं मी व्यवस्थित घातलं आहे आणि आता व्यवस्थित ढवळून घेते. बघा आपल्या शिंपल्यांना पण खूपच छान असा कलर आला आहे. आता ह्याच्यावर मी परत एकदा झाकण ठेवून छानपैकी एक 5 मिनटासाठी मस्त शिजवून घेणार आहे. आता ह्याच्यात थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि थोडीशी नंतर घालणार आहे. आणि जे आपण आता मीठ घातलं आहे ना ते मीठ थोडं म्हणजे बघून बेतानेच घालायचं, कारण शिंपल्या कधीकधी थोड्याफार खारट पण असतात, त्याच्यामुळे मीठ हे अगदी बघूनच घालायचं. आणि ह्याच्यामध्ये मी आता एक कोकम टाकले आहेत.
तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही आगळ असतो तो पण घालू शकता किंवा याच्यामध्ये कैरी घातली तरी पण खूपच छान लागतात. काही काही जण याच्यामध्ये बटाटा पण घालतात, पण मी काय इथे बटाटा घातला नाही, कारण ओरिजिनल खुब्यांची चव जास्त भारी लागते. तर परत एकदा मी आता उघडून बघितलं तर बघा खुब्याने आपलं पाणी सोडलं आहे. परत एकदा मी व्यवस्थित ढवळून घेते आणि आता आपल्याला हे जे पाणी एक्स्ट्राचं आहे ते थोडंफार आटवून घ्यायला लागेल, कारण मी ते तिखलं बनवते आहे. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर एवढा रस्सा बरोबर आहे. मला आता हे भाकरीसोबत खायचं आहे. तर मी हे करता करता एका साईडला भाकरी पण करत होती. तर असं नाही की हेच करत बसायचं, एवढा वेळ लागतो, वेळ कोणाला आहे, तर असं काही नाही. हे करता करता दुसऱ्या साईडला तुम्ही दुसरं पण काम करू शकता. तर माझी एका साईडला भाकरी पण बनली. तर आता हे तिखलं होत आलं आहे. आता वरूनही मस्त हिरवीगार मी कोथिंबीर घालते आहे थोडीशी, त्याने पण किती छान दिसते बघा. आणि ह्याच्यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. जे खुब्यांमध्ये पाणी होतं त्याच पाण्यामध्ये हे मी शिंपले बनवलेले आहेत. तर आता आपल्या शिंपल्यांचं तिखलं रेडी आहे, तर आपण खायला घेऊया. तर हे बघा किती छान आणि सुंदर थंड झाल्यावर सुकं बनलं आहे बघा, आणि किती मस्त आणि भारी दिसते. तर ह्याच्यासोबत मी भाकरी बनवली आहे आणि तोंडी लावायला कांदा, तांदळाची भाकरी आणि थोडासा भात. तुम्ही पण भाकरी आणि शिंपले खायला या. माझा व्हिडिओ संपूर्णपणे पाहिल्याबद्दल खरंच मी तुमची खूप आभारी आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.